नमस्कार मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष आज आपण श्रवण करणार आहोत कृष्णाची आरती. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा. चरण कमल ज्याचे अति सुकुमार अति सुकुमार, ध्वज वज्रांकुश ध्वज वज्रांकुश ब्रिदाचा तोडर. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा. नाभी कमळ ज्याचे ब्रह्म याचे स्थान ब्रह्म याचे स्थान, हृदय पदक हृदय पदक शोभे श्रीवत्सलांछन. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा. मुख कमल पाहता सुखाची या कोटी सुखाची या कोटी, वेधले मानस वेधले मानस हरपली दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा. जडित मुकुट ज्याचा दैदिप्यमान ज्याचा दैदिप्यमान, तेणे त्यांचे कोंदले तेणे त्यांचे कोंदले अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा. एका जनार्दनी देखियेले रूप देखियेले रूप, पाहता अवघे पाहता अवघे झाले झाले तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा.
ओवाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा. ओवाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा. श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा.